राधाकुंड उत्तर प्रदेशमधील mathura येथील गोवर्धन परिक्रमा मार्गावर असणारे हे ठिकाण अतिशय रहस्यमय आणि चमत्कारिक असं हे ठिकाण आहे की ज्याला राधाकुंड असं म्हटलं जातं. तर राधाकुंडबद्दल सांगायचं झालं तर पुराणानुसार मथुरेचा राजा कंस यांनी कृष्णाचा वध करण्यासाठी अरिष्टासूर नावाच्या दैत्याला पाठवले होते. आणि अरिष्टासुराने काय केले तर अरिष्टासुराने म्हशीच्या रूपामध्ये तो गाईच्या कळपामध्ये सामील झाला आणि श्रीकृष्ण ज्यावेळी गाय चोरण्यासाठी आले होते त्यावेळी त्यांनी ओळखलं की याच्यामध्ये अरिष्टासूर आहे आणि तो माझा वध करण्यासाठी आलेला आहे. हे त्यांनी जसं लक्षात घेतलं तसंच त्यांनी त्याचा वधसुद्धा केला. आता अरिष्टासुराचा वध तर त्यांनी केला, मग ते आले राधेकडे आणि राधेला त्यांनी सांगितलं की असं असं मी म्हशीच्या रूपात असणाऱ्या अरिष्टासुराचा वध केला म्हणून. तर राधाराणी त्यांना म्हणाली की आता तुम्ही तर पाप केलेलं आहे आणि गोहत्या म्हणजे सगळ्यात मोठं पाप असतं. मग राधाराणींनी सांगितलं की आता तुम्हाला सगळ्या तीर्थांचं दर्शन घ्यावं लागेल आणि तरच तुम्ही या पापातून मुक्त होऊ शकता. मग श्रीकृष्ण गेले नारद मुनींकडे. त्यांनी नारद मुनींना विचारलं की आता याच्यावर काय करायचं म्हणून. तर मग नारद मुनींनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही सगळ्या तीर्थांचं आव्हान करावं आणि सगळे जे तीर्थ आहेत त्यांना जलरूपामध्ये बोलवावं आणि त्याच्यामध्ये तुम्ही स्नान करावं आणि मग तुम्ही पापमुक्त व्हाल. त्या कुंडामध्ये श्रीकृष्णाने अंघोळ केली आणि पापमुक्त ते झाले म्हणून त्याला श्यामकुंड असं म्हटलं जातं. तर ही झाली श्यामकुंडची स्टोरी. तर आता आपण बघूया की राधाकुंड काय आहे. श्यामकुंड काढल्यानंतर राधाराणीच्या मैत्रिणी तिला म्हणू लागल्या की आपला पण एक कुंड पाहिजे म्हणून. मग राधाराणींनी आपल्या बांगडीच्या मदतीने एक छोटासा खड्डा खाणला आणि त्याच्यामध्ये सगळ्या तीर्थांना एकत्र बोलवलं आणि तो कुंड झाला. आणि त्या कुंडामध्ये श्रीकृष्ण दररोज स्नान करत असत आणि श्रीकृष्णांनी म्हणून वरदान दिला की हा सगळ्यात फेमस असा आणि सगळ्यात पवित्र आणि सगळ्या तीर्थांपेक्षा सर्वश्रेष्ठ असा हा कुंड असेल आणि याच्यामध्ये जो पण स्नान करेल त्याचे सगळे पाप नाहीसे होतील म्हणून. जर तुम्ही श्यामकुंड बघितलं तर तो काळ्या रंगाचा आहे, थोडासा काळपट कलर आहे कारण श्रीकृष्ण हे सावळे होते त्यामुळं. आणि जर तुम्ही राधाकुंड बघितलं तर पांढरं आहे कारण राधा गोरी होती म्हणून. आणि असंही म्हणलं जातं की अहोई अष्टमीला म्हणजेच कार्तिक महिन्यातली जी अष्टमी असती त्यावेळी जर एखादं दाम्पत्य ज्यांना पुत्र होत नाही अशा दाम्पत्याने तिथे आंघोळ केली तर त्यांना पुत्र होतो. आणि या अष्टमीला खूप जास्त गर्दी असते इथे.
Radhakund three times and then next uh, बगल में श्याम कुंड three times, then come back to Radhakund three times.
Okay.
That is the procedure.
सर्वात पवित्र अशा राधाकुंडमध्ये स्नान केल्यानंतर तुम्ही पवित्र होता आणि शेवटी तुम्हाला वैकुंठ प्राप्ती होते असं म्हणलं जातं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys, thank you.